दीपा.
हम्म.
वर भाकर पाहिले.
बर. अरे बापरे. नमस्कार ताई. राधे राधे ताई, स्वागत आहे. धन्यवाद ताई. अरे बापरे, लय लोक आलते का? अरे बापरे. धन्यवाद ताई, धन्यवाद पूजा ताई. अरे बापरे बाप. दादा नमस्कार दादा. नमस्ते भैया. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो, लाइव को लाइक करें. हो ताई, जेवण झालं आत्तासे. Thank you ताई. धन्यवाद ताई. रा राधे राधे ताई. सरिता ताई, स्वागत आहे लाईव्हमध्ये. शुभ सकाळ ताई. धन्यवाद ताई. अरे बाप. Thank you.
जेवण करायला. जेवण करायला गेलो तो थाळी काय म्हणते तुम्ही तिकडे? अं, पालक भाजीचे धपाटे कुठे थालीपीठ म्हणतात काय? थालीपीठ खायला गेलो तो थालीपीठ. अरे मला माहित नव्हतं एवढे लोक लाईव्ह मध्ये आले म्हणून. नेट बंद करून गेलो, लाईव्ह पण चालू करून गेलो. राम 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 राम. <laughs> लय अवघड झालं रे. कमेंट करा सर्वांनी, लाईव्हला लाईक करा. पाच लाईक दिसते ते. जेवायला गेलो, थालीपीठ खाल्लं मस्त पालक. <laughs> गेलो जेवायला मग. <laughs> मग काय पालक भाजी धपाट. राम राम दादा, नमस्कार नमस्कार विकास दादा, स्वागत आहे लाईव्ह वरती. मला माहित नव्हतं का शिकाले लोक लाईव्ह मध्ये काय नाही. नेट बंद केलं आणि गेलो मोबाईल चार्जिंग लावायला. अरे बापरे, लाईव्ह स्ट्रीम चालू राहते काय? म- मला एवढं माहित नव्हतं खरं म्हटलं तर लाईव्ह मधून ते. मग पूजा ताई काय म्हणता मग, आवडतं का नाही मग थालीपीठ?
तुम आडो से केती, तुम आडो से केती, टूटना नहीं.
पाच लोक I C C वरती. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा भावांनो.
चांगलं आहे तिचा. थोडी थोड़ा पैसा थोड़ा
हो ताई. <laughs>
थोड़ा पैसा थोड़ी गडी थोड़ी थोड़ा नशा थोड़ा
हो ताई, बरोबर बोलवलं तुम्ही.
तेरी एक सूरत थोड़ा पैसा थोड़ा थोड़ी गडी थोड़ा.
<laughs> बाप रे बाप, मस्त थालीपीठ होते पालक भाजीचे. काय ते लेचे पालक भाजी किसान ते काय बाबा ते मला सांगता येणार नाही रेसिपी. बरोबर ओळखलं पूजा ताई तुम्ही. मला दिसण्याचाच प्रॉब्लेम आहे लहानपणापासून. या सर्वांनी लाईव्ह मध्ये पटापट. ताई मग काय म्हणता मग पूजा ताई, गाणं पण खूप छान म्हणता बरं का तुम्ही. <laughs> हो ताई, बरोबर आहे. <laughs> हे बा आमचे असे लिहिण्याचे पेन आहे. असे लिहिण्याचे पेन असते आमचे बारका बारकाले, म्हणजे बावऱ्या टाईप. जसं अक्षर लिहिलं आता समजा तसं ते खाली उमटणार. म्हणजे तुमचा आमचं अक्षर ब्रेल लिपीचं आहे आणि तुमचं अक्षर अलग आहे. तुमचं पुस्तक आमचं पुस्तक एकच राहणार, म्हणजे धडे एकच राहणार, पण पुस्तक अलग अलग. सात लोक I C C वरती कमेंट करा भावांनो, आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आपल्या भावाला. लाइक और कमेंट कीजिए अपने छोटे भाई को. हो ताई. आता समजा ते एखाद्याला तुम्ही म्हणजे आमचं रायटरचं, म्हणजे आम्ही रायटर घेऊन जात असतो, समजा आम- आम्ही तुम्हाला समजा विचारलं. ओके, काही हरकत नाही ताई. Okay okay, मला पण छान वाटलं ताई. कसं असतं ताई, म्हणजे आम्ही पेपर लिहितो, समजा आता तुम्ही मला प्रश्न विचारणार, मी त्या प्रश्नाचं उत्तर देणार, तुम्ही ते उत्तर लिहिणार. असा आमचा पेपर असतो, म्हणजे त्याला स्क्रायबर म्हणतात, रायटर रायटर. हो ताई, <laughs> खुश तर राहावंच लागतं ना. हम्म. अ, ताई एक ऑप्शन आलेलं आहे बरं, हे ग्रीन स्क्रीन काय असतं बरं, मी तुम्हाला दाखवतो हा.
तुम्हाला दाखवतो ताई. धन्यवाद ताई, धन्यवाद. हे पहा ताई, हे पहा ताई, तुम्हाला दाखवतो हा. हे. धन्यवाद ताई, धन्यवाद, धन्यवाद ताई. आमचा असिस्टंट बरं आहे बाबा, <laughs> चित्र वाचून दाखवतो. धन्यवाद ताई, धन्यवाद. खूप खूप सपोर्टिंग सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला दाख दाखवतो ताई हा. धन्यवाद ताई, धन्यवाद. पूजा ताई, मग कशा आहे ताई? तुम्हाला दाखवतो मी. हे पहा ताई, हा का का ऑप्शन आहे ते पहा. हे पहा, इथं ऑप्शन आला काय कोण. आणि तू पण असंच खुश राहा ताई. आणि खरंच मला तुमच्या लाईव्हमध्ये येऊन आनंद झाला. अ, दादांच्या लाईव्हवरती आलो ना, मी म्हटले कोणतं चॅनल आहे, मग तिथं तुमच्या चॅनलचं नोटिफिकेशन मी बघ म्हणजे नाव वाचून दाखवलं ते मोबाईलमध्ये. म्हटलं चला गडे, मग म्हणून तुम्हाला विचारलं तुमचं नाव काय म्हणून ताई. आणि खूप आनंद झाला तुमच्या लाईव्हमध्ये. हम्म. हम्म. चार लोग एस एस सी पर कमेंट करो, लाइव को लाइक करें, चैनल लाइव को लाइक करें और कमेंट कीजिए. चैनल पे नहीं हो तो सब्सक्राइब करो. हम्म. हम्म. रुपाताई नमस्कार. धन्यवाद ताई. <laughs> नमस्कार ताई, नमस्कार. या पालक धपाटे खायला, म्हणजे पालकाचे थाळीपीठ, थाळीपीठ. <laughs> हो ताई, जेवणच केलं डायरेक्टच. झालं का तुमचं जेवण? हम्म. हम्म. रुपाताई, झाला का चहा पाणी? पूजाताई विचारतात <laughs> नाश्ता चहा. हा हो, मग थालीपीठच होतं. <laughs> हो का ताई? पूजा ताई नमस्कार. रुपाताई म्हणतात. तुम्हाला सांगू का दोघींना एक गुड न्यूज आहे. खरं म्हणलं तर मी दोन तीन शॉर्ट व्हिडिओ अपलोड केले ना, इतके व्ह्यूज आले त्याला. माझ्या स्वतःचा आवाज, मी काही गाण्याचा बॅकग्राऊंड वापरला नाही, काही नाही. एकाला पाच हजार व्ह्यूज आले, एकाला एक हजार व्ह्यूज आले. बाकीच्याला ते मग चारशे, पाचशे, सहाशे. बाप रे बाप! <laughs> नाश्ता केला, जेवण पहिलं असतं आमचं. <laughs> ओके ओके ताई. <laughs> ओके ताई. हम्म. हो ताई, खरंच सहा हजार व्ह्यू, सहा हजार व्ह्यू आलेले. ओके ताई. ओके ताई. हो का? बाप रे बाप!